आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच-सात सुना होत्या. चातुर्मासात श्रावणमास आला. नागपंचमीचा दिवस आहे. कोणी आपल्या आजोळी, कोणी आपल्या पणजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत. सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. इतक्यात काय झालं, शेष भगवानास तिची करुणा आली. त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला. हा इतके दिवस कुठं लपून राहिला, आता कुठून आला? पुढं त्या मुलीला विचारलं. हिनंही सांगितलं, हा माझा मामा आहे. ब्राह्मणानं तिची रवानगी केली. त्या शेषधारी मामानं वारुळात नेलं. खरी कहाणी तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागीण नागाची नागीण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढं ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवू लागली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटी भाजली. नागीण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवू. पुढं ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली. आपलं मनुष्यदेह धारण करून तिला सासरी पोचती केली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली, आमची शेपटी कशाने तुटली? तिनं मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना फार राग आला. तिचं सूड घ्यावं म्हणून ते तिच्या घरी आले. तो नागपंचमीचा दिवस. तिनं आपली पुष्कळ वेळ भावाची वाट पाहिली. ते येत नाहीत म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची रांगोळी काढली. त्यांची पूजा केली. जवळ नागाने लाह्या, दूध वगैरे ठेवले. उकडीचे नैवेद्य ठेवले. हा सर्व प्रकार नागाची पिलं पाहत आहेत. सरतेशेवटी तिनं प्रार्थना देवाला प्रार्थना केली, जय नागोबा देवा, जिथं माझा भाव लाडोबा पुडोबा असतील तिथं खुशाल असोत, असं म्हणून नमस्कार केला. तिकडे ही सर्व ह्यांना पाहून मनातला सर्व राग घालवला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढं त्या दिवशी त्या तिथं वस्ती केली. दूध पाणी ठेवतात. त्या दिवशी पहाटेच एक नवरत्नाचा हार ठेवून निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला. तसा नागोबा देव तिला प्रसन्न झाला. तसा तुम्हा आम्हा होवो ही साठा उत्तराची कहाणी. ही होती नागोबा देवाची कहाणी, नागपंचमीच्या ब्राह्मणाच्या सुनेची कहाणी. धन्यवाद.